गूजबम्प्स देतो, अंगावर शहारा आणणारा. जेव्हा आपलं नाव अनाऊन्स होतं, ज्या फॉरेन कंट्रीमध्ये एखादा फॉरेनर जेव्हा आपलं नाव घेतं की टीम इंडियाकडून देवदत्त प्रवीण गुंडू यांच्यासाठी गोल्ड मेडल लागलाय, तर त्यांनी स्टेजवर या, तेव्हा तो फेज असतो ना, खूप नेक्स्ट लेवल असतो. त्यांनी ह्या वयात व्यसन लावावं तर व्यायामाचा लावावा.
नमस्कार, मी प्रियंका, I love Nagar मध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत एक विशेष व्यक्तिमत्व आहे. नुकतीच व्हिएतनाम मध्ये आशियाई पॉवर लिफ्टिंग स्पर्धा पार पडली आहे आणि या स्पर्धेमध्ये आपल्या अहिल्यानगरच्या देवदत्त गुंडूने मोठं यश मिळवलेलं आहे. या स्पर्धेमध्ये त्याने भारतासाठी एक सुवर्ण पदक आणि एक कांस्य पदक मिळवत मोठी कामगिरी केलेली आहे आणि याच त्याच्या यशामुळे त्याची रशियामध्ये होणाऱ्या जागतिक स्पर्धेसाठी निवड झालेली आहे भारतीय संघामध्ये. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी तो I love नगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. तर जाणून घेऊयात त्याच्या यशाचा प्रवास नेमका कसा आहे. नमस्कार देवदत्त, तुझं I love Nagar मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, thank
की ज्या वेळेस तुला कळालं की आपण सुवर्ण पदक जिंकलेलो आहोत, तर त्यावेळेसची तुझी भावना नेमकी काय होती?
you. सर्वप्रथम मी धन्यवाद करतो I love नगरच्या टीमला ज्यांनी मला आमंत्रण केलं आहे. त्यासोबत मी उत्तर असा देऊ इच्छितो की तो जो मोमेंट असतो तो मी कधी तोंडाने सांगू शकणार नाही, कारण की ते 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 मांडण्यासाठी शब्द नाही. तो लाईक गूजबम्प्स देतो, अंगावर शहारा आणणारा. जेव्हा आपलं नाव अनाऊन्स होतं, ज्या फॉरेन कंट्रीमध्ये एखादा फॉरेनर जेव्हा आपलं नाव घेतं की टीम इंडियाकडून देवदत्त प्रवीण गुंडू यांच्यासाठी गोल्ड मेडल लागलाय, तर त्यांनी स्टेजवर या, तेव्हा तो फेज असतो ना, खूप नेक्स्ट लेवल असतो. येस, हा एक हॅपी मुमेंट असतो आणि डोळ्यात पाणी सुद्धा आलतं तेव्हा की मी त्या लेवलपर्यंत गेलो. आणि त्यासाठी मी माझ्या फॅमिलीला पण thanks करतो आणि ज्यांनी मला मेंटरशिप केली त्यांना पण मी खूप सारा thanks म्हणतो. जे डब्ल्यू आर पी एफचे जे फाउंडर इंडियन प्रेसिडेंट आहेत सुनील लोचप सर आणि डब्ल्यू आर पी एफ चे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत सौरभ सर चौधरी आणि शीतल मॅम चौधरी, त्यांना पण. त्यासोबत मी माझ्या फॅमिलीला, जे माझे वडील आहेत प्रवीण दत्तात्रय गुंडू, माझी मम्मी आणि माझी वाईफ, त्यांना पण मी खूप खूप थँक्सफुल आहे, कारण की फॅमिलीचा एक सपोर्ट असतो, ते बॅकबोनचा काम करतो. ते माझ्या पाठीशी होते म्हणून मी हा यश गाठू शकलो आणि पुढचा पुढचाही प्रवास मी नक्कीच यशस्वी करेल आणि इंडियाला नेक्स्ट लेवलला घेऊन जाईल. त्यासोबत माझ्या तिरंगाला मी प्राऊडली माझ्या पाठीशी ओढून राहील आणि वर घेऊन जाईल कंटिन्यू. Thank you.
या स्पर्धेमध्ये तू फक्त सुवर्णच नाही तर कांस्य देखील मिळवले आहे.
हो,
तर स्पर्धेत उतरण्या अगोदर तुला कधी वाटलं होतं की दोन दोन मेडल आपण घेऊन जाऊ इथून?
मेडल भेटणं नाही भेटणं हे नंतरची गोष्ट असते, पण जेव्हा एक स्पोर्ट्स प्लेअर त्या लेवलला जातो तो हंड्रेड पर्सेंट कोणताही देशचा असो, आता अठ्ठेचाळीस देश एशियन आशिया खंडातले अठ्ठेचाळीस देशातले प्लेयर्स तिथं आलते, त्यात प्रत्येक स्पोर्ट्समन हा जिंकण्यासाठीच येतो.
हं. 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 हं.
पण तो तेव्हा मेडल भेटण्याच्या आधी त्याच्या डोक्यात हे माइंडसेट असतं की मी माझा बेस्ट देणार. तोच माइंडसेट माझा होता की रिझल्ट काही असो, मेडल भेटो नाही भेटो, मेडल तर भेटणारच आहे कोणाला कोणत्या प्लेअरला, पण मी माझा बेस्ट देणार.
हं. हं.
माझ्या माइंडमध्ये गिल्ट नाही राहिलं पाहिजे की मी कुठंतरी कमी पडलो, हे मी न ठेवता मी माझा बेस्ट दिलं आणि बेस्ट दिलं, त्यामुळेच आज कदाचित माझ्याकडे एक गोल्ड आणि एक ब्रॉन्झ मेडल आहे.
हं. अ, आता मला सांग की या स्पर्धेची तयारी तू नेमकी कशी केलीस?
फर्स्टली हा स्पर्धा जो असतो हा खूप म्हणजे ह्याची तयारी खूप मोठी असते. तीन ते चार महिने आधीपासून बॉडीला प्रिपेअर करावं लागतं. त्याचसोबत तुमचा जे बेसिक सोर्स आहे, जे डाएट, त्याला खूप स्ट्रिक्टली फॉलो करावा लागतो.
हं.
जे मी वेट कॅटेगरीमध्ये आहे त्यासाठी त्या लेवलचं प्रोटीन इंटेक करणं, proper nutrition, proper guidance plus body recovery फार महत्वाची असते.
हं.
आणि ह्याच्या आधी जे गोष्ट असते ते आपला माइंडसेट, डेली एक पॉझिटिव्ह माइंडसेटनी उतरावं लागतं आणि स्वतःला म्हणावं लागतं की करायचंय करायचंय, हा माझ्यासाठी नाही, माझ्या कंट्रीसाठी खेळणार आहे.
हं.
तर हे फक्त गेम माझं नसून माझ्या कंट्रीसाठी, आणि मी त्या प्राऊड फील करण्यासाठी कोणताही थराला जाऊन हे प्रयत्न मी करत राहिलो करत राहिलो आणि त्याच पॉझिटिव्ह माइंडसेटनी मी माझा प्रत्येक अटेम्प्ट दिलाय कॉम्पिटिशनमध्ये.
अ, देवदत्तला पॉवर लिफ्टिंग हाच गेम पुढे करिअरसाठी का निवडावा वाटला किंवा याच मध्ये का इंटरेस्ट होता असं काय?
<laughs> ॲक्च्युली मी दोन हजार अठरा एकोणीसला बॉडी बिल्डिंग पण केलेली आहे, पण काही कारणास्तव माझं सर्जरी झाल्या पोटामध्ये, त्यामुळे बॉडी बिल्डिंग मी स्किप केली.
हं. हं.
आणि माझी कल खूप आधीपासून असं हेवी मारण्याकडं खूप आवड होती माझी, आणि मग मी त्यासाठीच हा पॉवर लिफ्टिंग हा एक माझा पॅशनेटली प्रोफेशन निवडला. त्यासोबत मी स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट पण आहे आणि फार्मसिस्ट सुद्धा आहे आणि इंटरनॅशनली सर्टिफाईड कोच सुद्धा आहे.
हं.
त्यासोबत मी माझ्या क्लायंट्सला पण ट्रेन करतो. आणि पॉवर लिफ्टिंग तो जो गेम आहे हा हेवी लिफ्टिंग प्लस हा गेम असा आहे की where power meet strength, and मी खूप हा गेम पॅशनेटली परफॉर्म करतो.
हं.
डेली ह्याचा प्रॅक्टिस असतो.
आता या स्पर्धेसाठी तुला कुणा-कुणाचं मार्गदर्शन मिळाले?
मार्गदर्शन ह्याच्यासाठी मला लाभलं आहे डब्ल्यू आर पी एफ चे प्रेसिडेंट आहेत श्री सुनील लोचब सर, त्यांचा मला मार्गदर्शन लाभला.
हं. हं.
प्लस जे डब्ल्यू आर पी एफचे जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत श्री सौरभ चर चौधरी आणि शीतल मॅम चौधरी यांचंही मला मार्गदर्शन लाभलंय आणि पुढेही लाभणार.
मला प्रत्येक कुठं एक प्लेअरला प्रॉपर गाईडलाईन करणं फार महत्वाचं असतो, तेव्हा त्याचा जे प्रोग्रेस आहे ते जगाला दिसून येतं. तर ह्यांनी मला तो पाथवे दाखवलाय आणि मला व्यवस्थित मार्गदर्शन करून, मेंटरशिप करून मला त्यांनी तो एक गाईडलाईन दिला आणि मी ते फॉलो करत गेलो आणि जे आज आहे ते रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
आता मला सांग की पॉवर लिफ्टिंग हा गेम नेमका काय आहे, त्याच्यासाठी काय क्रायटेरिया काय असतो त्याचा?
पॉवर लिफ्टिंग गेम हा असतो ॲक्च्युली थ्री गेम्सचा combination.
हम्म.
S B D complete power lifting असतो, ज्याच्यामध्ये इन्क्लूड असतो स्क्वॉट्स, बेंच प्रेस आणि डेड लिफ्ट.
हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त हा एक कॅटेगरी झाला, हा एक गेम झाला. त्याच्यासोबत असतो पुश पुल किंवा ओनली डेड लिफ्ट, ओनली स्क्वॉट्स किंवा ओनली बेंच प्रेस. तर ह्या मी जे एशियनला गेलतो ह्यांनी टू कॅटेगरीज ठेवले होते. एक होता कम्प्लीट पॉवर लिफ्टिंग आणि सेकंड होतं ओनली डेड लिफ्ट. दोन्ही इव्हेंट्समध्ये मला मेडल बसले.
हम्म.
आणि ह्याची जे कॅटेगरी असती हे फर्स्ट असतं एज वाईज आणि weight wise.
हम्म.
As per age ते वेट डिवाइड कॅटेगरी होतात आणि त्यानुसार प्लेयर्सला सिलेक्ट केले जातात आणि ते परफॉर्म करतात.
देवदत्त, तरुण मुलांना नेमकं काय सांगशील जे तुझ्या खेळाच्या किंवा या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात?
अ, मी त्यांना एक गोष्ट सांगेल नक्कीच की आजकाल आपण पाहतोय खूप कमी वयाच्या मुलं, मोस्टली मेट्रोपॉलिटन सिटीज, मुंबई, पुणे असल्या ठिकाणातले युवा पिढी जी आहे ते व्यसनाच्या अधीन झालंय.
हम्म.
तर व्यसनाकडे न वळता त्यांनी ह्या वयात व्यसन लावावं तर व्यायामाचा लावावा.
हम्म.
स्पोर्ट तुम्ही अ, एखादा बॉडी बिल्डिंग नका करू, पॉवर लिफ्टिंग नका करू, पण स्वतःला फिट राहण्यासाठी व्यसन करा तर फक्त व्यायामाचा करा. त्यांनी तुमचा बॉडीचा पण एक चांगला सुदृढपणा राहील, प्लस तुमचा पर्सनॅलिटी बिल्डअप राहील, त्यासोबत तुमचा माइंडसेट पण हा स्ट्रॉंग करायला खूप हेल्प करेल.
हम्म. अ, धन्यवाद देवदत्त, तू I love नगरच्या स्टुडिओमध्ये आलास आणि तुझ्या प्रेक्षकांना, तुझ्या चाहत्यांना तुझ्या गेमबद्दल देखील माहिती झालेली आहे आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अ,
thank you. मी पण I love नगर टीमला मी थँकफुल आहे आणि I love नगर जे फाउंडर आहेत श्री नरेंद्रजी फिरोदिया, त्यांना पण मी खूप खूप thanks करतो आणि अमित सर बुरा ज्यांनी इन्व्हाइट केलं त्यांना पण मी खूप thanks करतो. And I am heartful thanks to I love Nagar whole team. Thank you.